सत्य निर्भीड वार्तांकन करणारे इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. धर्माबाद येथील गुजराती कॉलनी मैदानावर दिनांक बारा नोव्हेंबर रोजी दुपारी नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीचे काँग्रेस पक्षाचे तथा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक रवींद्र वसंतराव चव्हाण आणि नायगाव विधानसभा मतदारसंघाचे डॉक्टर मीनलताई खतगावकर यांच्या प्रचारार्थ झालेल्या प्रचंड सभेत काँग्रेसचे स्टार प्रचारक खासदार इमरान प्रतापगढी यांनी काँग्रेस पक्षाला मतदान करण्याचं आवाहन केले. सभेच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर होते. खासदार इमरान प्रतापगढी यांनी शेरो शायरीने उपस्थितांची मने जिंकली. यावेळी त्यांनी महायुतीचे सरकार किती धोकेबाज आहे याचा पाढाच वाचलाय. देशात बटेंगे तो कटेंगे याचाही समाचार त्यांनी घेतलाय. देशातील सुजाण मतदारांनी संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्या सरकारला त्यांचा विचार बदलायचा भाग पाडला. एवढी ताकद मतदारात आहेत म्हणूनच मतदारांचे अभिनंदन केले. महागाईविषयी बोलताना कफनवरही टॅक्स लावला म्हणून त्यांची खिल्ली उडवली. देशात कोरोना महामारी चालू असताना सरकारमध्ये फूट पाडली. अशा धोकेबाज व खोकेबाज सरकारला सत्तेवर येण्यापासून रोखा व महाविकास आघाडीला मतदान करा असं आवाहन यावेळी केलं. नांदेड लोकसभेची पोटनिवडणुकीचे महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार प्राध्यापक रवींद्र चव्हाण तथा नायगाव विधानसभेचे काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर मीनलताई खतगावकर यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं असं आवाहन खासदार इमरान प्रतापगढी यांनी केलं. लोकसभेचे उमेदवार प्राध्यापक रवींद्र चव्हाण व विधानसभेचे उमेदवार डॉक्टर मीनलताई खतगावकर यांचेही यावेळी अभ्यासपूर्ण भाषण झाले. यावेळी माजी मंत्री डॉक्टर माधवराव किन्हाळकर, माजी मंत्री शबीर अली निजामाबाद, शिरीषभाऊ गोरठेकर, जाकीर चाऊस, शेख शफी, श्रीमती परवीन शेख, साहेबराव जोंधळे, सदाशिव पपुलवार, इम्रान खान सिरसखोड, चंद्रभीम होजेकर यांची भाषणे झाली आहे. यावेळी प्रचंड मोठा जनसमुदाय उपस्थित होता. इंद्रधनुष्य टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बातमीला लाईक, कमेंट, शेअर करून नियमित पाहत रहा सत्य निर्भीड वार्तांकन करणारे इंद्रधनुष्य टाइम्स.